हॅलो,
राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही निघालो आहोत लक्ष्मी रोडला, थोडी कपड्यांची शॉपिंग करायची आहे लग्नासाठी. तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवू, थोडंसं पुणे दर्शन करून देऊयात की नेमकं पुण्यामध्ये जाता जाता काय दिसतं.
पुणे बस सेवा, पुण्याचा चोर बाजार.
नाही, हा
आ किरकोळ आहे.
स्टेशन आहे ना,
हा हा, पुणे स्टेशनच्या जवळ.
तिथं एक बाजार तो मोठा आहे.
आपण सगळे जुन्या वस्तू आहेत ना बघा. शनिवार वाडा. हा आहे शनिवार वाडा. दोन गेट झाले का?
दोन गेट आहे.
याच गेटने एंट्री करतात ना. शनिवार वाडा.
किती लोक पब्लिक खाते. लाल
हा लाल महाल. हे पुण्यातले जुने जुने घर. दगडूशेठ हलवाईचा आंबा महोत्सव आणि अक्षय तृतीया निमित्त हे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर.
कोपऱ्यावर पुढे सिग्नल सिग्नल डाव्या साईडला.
फुलांची सजावट केलेली आहे ना आंब्याच्या आकारात. हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. अरे या गाडीच्या पुढे निघा हो, ते पुरम मंदिर खाई गेले. गर्दीच गर्दी.
तुला बोलले हो, तुला.
लहान मुलांचं तिसरा मजला आहे. इकडे इकडे चला. हा बघू ना, ते बघा खेळ.
कलर माझ्या लग्नाचा हा होता, लग्नाचा हा होता चेरी कलर.
अगं बाई, काय पाहुणे की नाही आपली तिथं कोणीच नाही भेटायला.
चला घागरे ते घागरे. चलो बाबा, चला चला.
तर आम्ही कपड्यांच्या खरेदीसाठी आलेलो आहोत मुलचंद मिल यांचे जे शॉप आहे तिथे. तर त्यांच्या शॉपमध्ये फॅक्टरी माल असतो, तर तो आपल्याला फॅक्टरीची प्राईस जी असते त्याच्या 50% म्हणजे कमी किमतीमध्ये, MRPच्या कमी किमतीमध्ये आपल्याला सगळे कपडे, साड्या, लहान मुलांचे कपडे, सगळं सगळं जे असतं ते आपल्याला 50% सूटवर मिळतं. आणि क्वालिटी पण कपड्यांची खूप छान असते. आणि एक ज्यांचं नवीन जे शॉप आहे त्याच्यामध्ये 4 मजली त्यांची बिल्डिंग आहे, तर तिथे छान असे व्यवस्थित छान छान कपडे होते. आणि बाहेर खूप कडक ऊन होतं, तर तिथे असे आतमध्ये कूलरही लावलेले. आणि आता आम्ही आलो आहे तर लहान मुलांच्या शिक्षणमध्ये. तर ह्या शॉपचं वैशिष्ट्य असं की जवळपासच सगळे त्यांचे शॉप आहेत, त्याच्यामुळे मग आपल्याला सगळ्या पूर्ण फॅमिलीचे कपडे एकाच ठिकाणी घेता येतात. आणि आता आम्ही परत आलेलो आहोत म्हणजे घागरे बघण्यासाठी. मला घागरा घ्यायचा होता लग्नासाठी. आणि इथेच साड्या वगैरे ज्या आहेत तर त्या पण खूप सुंदर सुंदर मिळतात, पैठणी, आणि खूप रिजनेबल रेटमध्ये सगळ्या गोष्टी मिळत असतात. तसंच जे घागरे किंवा आपली नऊवारी साडी असते तर ती पण शिवून मिळते, त्यांच्या इथेच सगळं अल्ट्रेशन वगैरे करून मिळतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो साड्यांचं एक स्पेशल अजून दुकान आहे मुलचंद फॅक्टरीचंच, तर तिथे गेलेलो. पण तिथे इतकी प्रचंड अशी गर्दी, भयंकर, म्हणजे पाय ठेवायलासुद्धा जागा नव्हती, एवढी प्रचंड गर्दी होती तिथे.
काय धीरज नंतर येऊ चला, नंतर येऊ चला.
आणि इतकी प्रचंड गर्दी होती कारण लग्न सराईचा सीझन चाललेला, तर त्या दुकानांमध्ये अशीच खूप गर्दी असते. तर आता आम्ही मग निघून आलो तिथून काही न घेता. आणि धीरजराव जे आहेत तर ते गाडी आणण्यासाठी गेलेले आहेत. आणि आता आम्ही निघालो आहोत अजून एक दोन शॉप बघू म्हटलं जे रोडवर आहेत ते. त्याच्या आधी थोडीशी पेटपूजा.
आता लागली भूक.
आता लागली भूक.
हा
हे काय आहे?
तर जेवायला जाऊ आपण, जेवायला.
देवाला मग काय माय फेवरेट.
हा तुळशीबाग.
आणि सगळी शॉपिंग करता करता आमची जी गाडी होती तर ती पोलिसांनी उचलून नेलेली, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की विदाऊट पार्किंग झोनमध्ये नेलेली. पण खरं म्हणजे ती पार्किंग झोनमध्येच लावलेली होती, पण तिथे जे व्हाईट पट्टा आपला असतो तर त्याचा कलर गेलेला, निघून गेलेला. तर तो सामान्य माणसाचा काही प्रॉब्लेम नाही आहे, तो तर गव्हर्नमेंटचा प्रॉब्लेम आहे की त्यांचा तो कलर गेला म्हणून ती प्रॉपर पार्किंग झालेली त्यांना दिसली नाही, तर ती गाडी उचलून नेली. तर तिथं आम्हाला फाईन भरून आमची गाडी सोडून आणावी लागली. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळची वेळ झालेली आणि जे कपडे अल्ट्रेशनसाठी ठेवलेले होते तर ते मिळणार होते, तर ते घ्यायला आम्ही परत आलो. आणि खाली तुम्ही बघू शकता की किती प्रचंड अशी गर्दी आता परत जमा व्हायला लागली होती. आणि उन्हाळ्याच्या दिवसात संध्याकाळी जवळपास सगळे शॉपिंगला निघतात, तर मग आम्ही घरी जाणं हेच योग्य समजलं आणि आम्ही परत घरी आलो. सर्वच कपड्यांचे अल्ट्रेशन करून मिळाले नाही, त्याच्यामुळे जे कपडे आहेत ते तुम्हाला आता मला दाखवता येणार नाही, पण ते तुम्ही नक्कीच लग्नामध्ये बघा आणि सांगा कसे होते ते. आणि आता घरी आल्यानंतर मग मुली फ्रेश झाल्या आणि गल्लीमध्ये इथे छोटे छोटे कुत्र्याचे पिल्लू होते, तर त्या त्यांच्यासोबत खेळत आहेत. आणि आता सुट्ट्या लागल्या आहेत त्यांना, तर आता आम्ही लवकरच सगळे शॉपिंग वगैरे पूर्ण झाली की गावाला निघणार आहोत.
Very good. बस आता किती हात लावते? काटे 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 असू शकतात तिथे. They are not going anywhere.
Mama, hello. काय करते?
Okay.
नाही लावायचं का?
Okay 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 okay, done done.
പത്തിനെ.
Okay okay, you go, you go.
Mamma.
हा बस बस आता चला.